तो ले ले सरल सरल की संजय राव राऊतांनी जो व्हिडिओ ट्विट केलेला आहे त्या संदर्भामध्ये संजय असं म्हणत असतील की एका बॅगेमध्ये कपडे आहेत ते माझे आहेत आणि दुसऱ्या बॅगेमध्ये काय आहे ते मला माहित नाही पण ती बॅग त्यांच्या रूममध्येच आहे ना मग त्यांच्या रूम मध्ये असलेल्या बॅगेमध्ये सरळ सरळ पैसे दिसत आहेत आणि मग ते जर पैसे त्यांचे नसतील तर असं मला वाटतं की त्यांनी ते जी बॅग आहे तशीच्या तशी कुठल्या तशी। तरी एखाद्या शिक्षण संस्थेला कुठल्या तरी एखाद्या अपंग संस्थेला कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कामाला दानधर्म करून टाकावे ही माझी बॅग नाही हे दिसणारे पैसे माझे नाहीत आणि म्हणून हे पैसे मला मिळालेले आहेत ते माझ्या लक्षात आलेले आहेत त्यामुळं मी ह्या पैशाच दानधर्म करतोय आणि पुण्य मिळवा असं आहे <laughs> मध्ये कि तुम्ही गेल्या मा, या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय काय ज्या जनतेनं या महाराष्ट्रामध्ये या लोकांचं सरकार निवडून दिलं त्या जनतेला पश्चाताप होत असेल धावायला हवा एक मंत्री शेतकऱ्यांच्या बद्दल अतिशय उद्गार काढतो एक सत्ताधारी पक्षाचा आमदार अगदी तुमच्या बायकांच्या अंगावरची साडी बहिणीच्या अंगावरची साडी पत्नीच्या अंगावरची साडी आईच्या अंगावरची साडी माझ्या बापाने दिली म्हणजे पायातल्या चपला माझ्या बापाना दिल्या म्हणतो तुम्ही जे खाताय जेवताय ते माझ्या बापानं दिलं म्हणून म्हणतो एक आमदार दुसरा एक जो मंत्री आहे भाजपाचा तो तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना वाटतील त्या घाणेड्या शिवाय देतो घाणेड्या शिवाय देतो एक आमदार आहे भारतीय जनता पार्टीचा तो पवार साहेबांसारख्या एका सिनियर माणसाच्या कुटुंबाबद्दल काहीही बोलतो काहीही बोलतो एक आमदार आहे मंत्री आहे तो असा टॉवेलवर बसलाय आणि ते स्व हा भट हम वगैरे वगैरे जे काय आहे अंधारा फुकण्याचं काम करतो एक मंत्री आहे तो आता तुम्ही बघताय की असा उघडा बप्प बसलाय हातामध्ये शिगारेट आहे बाजूला पैशाची बॅग ओपन आहे ओपन आहे ही मस्ती सत्तेतून आली ही मस्ती ही मस्ती एकदम मोठ्या प्रमाणामध्ये जे यांना एकदम तो काही जनादार नाही म्हणता येणार परंतु मोठ्या प्रमाणामध्ये यांचे आमदार निवडून आलेल्यामुळं ही मस्ती आली आणि विरोधी पक्ष हा संख्येनं थोडा आहे आणि त्या विरोधी पक्षाचा आवाज सकाळ संध्याकाळ दाबला जातोय त्यामुळं ही अशा पद्धतीची रोज महाराष्ट्राच्या दत्तर वेशीवर टांगली जात आहेत सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणते की या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचं प्रियांबल वाटलं म्हणून त्यांना नक्षलवादी ठरवते अशा पद्धतीचं हे सगळं चालू आहे आणि म्हणून मला वाटत की जनतेनं विचार करायला पाहिजे की आपण ह्याना या ठिकाणी आणून असं आहे की परवाच्या दिवशी धुळ्याला अंदाज समितीची बैठक गेली होती साडेपाच कोटी रुपये जमा झाली किती रुपये साडेपाच कोटी रुपये त्यातले एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये पोलिसांनी जप्त केले अनिल गोटेंच्या के पथारीवर ते एक कोटी चौऱ्याऐशी लाख रुपयातही म्हणजे एका माणसाचा तो हिस्सा होता मग उरलेले साडेपाच कोटी रुपये कुठे गेले साडेपाच कोटीतले एक कोटी चौऱ्याऐंशी रुपये दिसले बाकीचे कुठे गेले आणि म्हणून त्याचा व्हिडिओ काढला यांच्या याचा अर्थ यांची माणसं किंवा हे जे तीन पक्षाच सरकार आहे या तीन पक्षाच्या सरकारामध्ये एक मॅचा पत्ता कापायचं काम सुरू झालं धनंजय मुंडेचा पत्ता कापून झाला त्याच्यानंतर जयकुमार बोरेची विकेट पडता पडता राहिली मला असं वाटतं संजय शिरसाटची विकेट पडली पाहिजे या करता म्हणून त्यांच्या अंतर्गतच राजकारणातून सह घडत इन्कम टॅक्सची नोटीस संजय शिरसाट कबूल केलं पण त्या इन्कम टॅक्सच्या लोकांना ही उघडबॅट दिसत नाही का कशी ती कशी दिसत नाही नुसती नोटीस देऊन कशी भागतात ज्यांच्याकडे पैसे नाही ते दिसतात ना आणि आहेत त्यांना दिसत नाहीत ओके असं नाहीये अमृत ओळणी काल ते वरच्या सभागृहातले आमचे ज्येष्ठ सदस्य आणि की परब हे काय सांगत होते तुम्ही ज्या वेगवेगळ्या वेग स्कीम्स आहेत मग म्हाडा असेल कॉर्पोरेशन असेल एम असेल शिडको असेल या ठिकाणी जी घरं बांधली जातात त्यातली चाळीस टक्के घरं ही मराठी माणसाला बांधण्याकरता म्हणून मराठी माणसाकरता म्हणून तुम्ही राखीव ठेवा असा प्रश्न मिलिंद नार्वेकरांचा होता आणि त्या संदर्भामध्ये अनिल परब बोलत होते हे जे मंत्री उत्तर देत होते त्या मंत्र्यांनी उत्तर काय दिलं दोन हजार एकोणीस साली तुम्ही काय करत होता अरे दोन हजार एकोणीस साली त्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही पण होतात तुम्ही पण होतात ना त्या दोन हजार एकोणीस साली उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही पण होतात आणि म्हणून असा प्रश्न विचारण्यापेक्षा त्या त्या काळामध्ये का घडू शकलं नाही तर त्यावेळेला मोठ्या प्रमाणातले कोरोनाचं संकट होत तर पण तरी सुद्धा का घडू शकलं नाही तर आता घडवायचा का नाही त्यावेळेला नाही घडलं ना आता घडणार नाही यातून ती हमरी तुम्ही झाली शेवटी मराठी माणसाच्या न्याय हक्का करता शिवसेना आयुष्यभर लढत राहील असं आहे की परवाच्या दिवशी त्या हॉटेलच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावलेली आहे मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की त्या सभागृहात दिलेल्या चौकशी मध्ये ही बॅग सुद्धा कोणाची आहे आणि ती यांच्या रोम मध्ये कशी आली हा सुद्धा चौकशीचा क्लॉस त्याच्यामध्ये टाकावा असेल नाही तुम्ही यांच्याकडून सभ्यतेच्या काय गोष्टींची अपेक्षा करता मी मला पण तेच सांगतोय सभ्यतेच्या गोष्टी काय करता तुम्ही यांचं त्यावेळेला सगळं असं काय सगळं चांगलं चांगलं छान छान दाखवलं आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर गारूड घातलं आज तुम्ही खऱ्या अर्थानं यांची गुंडगिरी असेल यांचं जे गैरवर्तन असेल यांचा भ्रष्टाचार असेल यांचं असभ्य बोलणं असेल यांचं असभ्य वर्तन असेल हे सातत्यानं दाखवून दाखवावं अशी मी तुला विनंती करतो